नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद आजबे, STV farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज विषय घेऊन आलो आहे ते म्हणजे आपल्या शेळ्या असत्यान, गाई असत्यान, म्हशी असत्यान, ह्यांना त्रास देणारे जे परजीवी किडे आहेत मित्रांनो, ते म्हणजे पिसवा असत्यान, उवा असत्यान, लिका असत्यान, गोचिड असन. तर ह्यांचा बंदोबस्त कसा करायचा मित्रांनो, कशा पद्धतीने करायचं किंवा काय वापरायचं त्याला त्यांचा बंदोबस्त करता येईल. तर ही पूर्ण माहिती तुम्हाला ह्या फक्त 5 मिनिटामध्ये या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. तरी 5 मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ तुम्ही बघावा. <clears throat> तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा काम काय करायचं की ते म्हणजे आपल्याला जे गोठा असतो मित्रांनो आपला, शेळ्या बांधित असतो ना आपण, गाई म्हशी बांधित असतो, ते आपल्याला पूर्णपणे साफ करून घ्यायचं आहे. सारखं म्हणजे त्याच्यात घाण होऊन द्यायची नाही. ते झालं मित्रांनो <clears throat> पहिलं काम. त्यानंतर आपल्याला बाजारपेठेमध्ये म्हणजे मेडिकल असन, औषधाचं दुकान असन, आपले जे आपण शेतामध्ये औषधं वापरतो मित्रांनो, बियाणं औषधं, त्या दुकानावर मित्रांनो, कृषी केंद्रावर आपल्याला हिंडॉल नावाचं एक कीटकनाशक भेटतं या पावडर स्वरूपात, हिंडॉल नावाचं, तर ते भेटतं मित्रांनो. ते 1 किलोमध्ये पॅकिंग भेटते किंवा 5 किलोमध्ये भेटते मित्रांनो. तर ते बाजारपेठेमधून घेऊन यायचं मित्रांनो. का की साफ करायचं मित्रांनो, गोठा साफ करायचा आहे. आणि ते साफ केल्याच्या नंतर आपण सगळ्या गोठ्यामध्ये आपल्याला हे पातळ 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 आपलं शिपून द्यायचं आहे. म्हणजे शिपल्याच्या नंतर काय होतं मित्रांनो की जे उवा असत्यान, गोचिडा असतेन, पिसवा असत्यान, हे तिथं त्या गोट्यामध्ये अंडे देत नाहीत किंवा पिल्ले देत नाहीत मित्रांनो. तिथं अंडे हे जर नाही दिले, पिल्ले नाही दिले तर मित्रांनो त्यांचे जीवनचक्र जे आहे तर सगळं बिघडून जातं आणि तिथं नवीन जे होणार आहेत परजीवी ते होणार नाहीत. त्याच्यामुळं काय करायचं मित्रांनो आपल्याला की हिंडॉल नावाचं बाजारपेठेतून म्हणजे हिंडॉल नावाचं पावडर घेऊन यायचं आहे. आणि ते काय जास्त किंमत नाही मित्रांनो त्याची. 1 किलोची पॅकिंग जर घेतली तर 80 ते 90 रुपयाला झालं भेटून जाते या. आणि जर 5 किलो भेटलं तर 300-350 रुपयापर्यंत भेटून जातं या. त्याच्यामुळे मित्रांनो ते घेऊन यायचं आहे बाजारपेठेतून. आणि हे जे काय करायचं आहे की दर 10 दिवसाच्या पुढं जाऊन द्यायचं ना मित्रांनो, दर 10 दिवसाला आपल्याला गोठ्यामध्ये शिपडायचं आहे. ह्याचा काय जास्त खर्च नाही मित्रांनो. त्याच्यामुळं हे आपल्याला म्हणजे एकदम सोपा उपाय आहे जर होऊन द्यायचे नसतील तर. आणि दुसरं, जर तुमच्या जनावराला गोचीड पिसवा उवा झाल्या असत्या तर मित्रांनो तुम्हाला दुसरा उपाय सांगणार आहे. ते म्हणजे मित्रांनो हे जी स्क्रीनवर 2 औषधं दिसतात ह्याच्यापैकी तुम्ही दोन्हीपैकी कोणचं औषध घेऊ शकता. आणि काय करायचं की हे औषध घेतल्याच्या नंतर आपल्याला प्रति लिटर पाणी घ्यायचं. 1 लिटर पाण्यामध्ये 1 ml किंवा 1.5 ml हे औषध टाकायचं आहे आणि त्यांनी आपल्या जनावरावर फवारणी करायची किंवा आपल्या कपड्याने पुसा किंवा व्यवस्थित भिजून घ्या जनावराला ते औषधानं. आणि एक करा की पक्षी डोळ्यामध्ये तोंडामध्ये जाऊ नये ह्याची काळजी घ्या. आणि त्यानंतर 1 ते 2 तास त्यांच्या अंगावर तसंच राहू द्या. त्यानंतर तुम्हाला जर धुणं होत असतील जनावर तर धुवून घेऊ शकता मित्रांनो. आणि नाही धुतले तरी काय अडचण नाही, पण धुवून घ्या. आणि जर लहान लहान पिल्ले असतील मित्रांनो तर लहान लहान पिल्ल्याला हे औषध लावू नका. त्याला काय करा की जे पावडर आहे हिंडॉल नावाचं पावडर ते तुम्ही त्याला त्याच्या अंगावर लावू शकता मित्रांनो. पण हे लहान पिल्लांना लावू नका, जे की 4-5 किलोच्या म्हणजे 5-6-7 किलोच्या जर आजचे आतमधले पिल्ले असतील तर हे औषध लावू नका. त्याला हिंडॉल नावाचं पावडर आहे ते त्याच्या अंगावर टाका मित्रांनो. पण इतकं बी टाकू नका जास्त, पातळ पातळ टाका पिल्ले जर असतील तर. हे झालं मित्रांनो <clears throat> औषध कशासाठी की जे झालेले आहेत ते मरणार आणि जे पुढं होणार नाहीत त्याच्यासाठी काळजी घ्यायची की ते हिंडोल पावडर दर 10 दिवसाला गोटा आपला साफ करायचा आहे. आणि त्या गोट्यामध्ये सगळ्या कोपऱ्याला असन, जनावरची दावण असन, ती साफ करून घेऊन टाकायचं मित्रांनो त्याच्यामध्ये. म्हणजे काय होईल मित्रांनो, हे जे <clears throat> गोचिड आहेत पिसवा उवा असत्या ते त्याच्यात अंडे घालणार नाहीत आणि त्यांचं पुढं जीवनचक्र चालू असतंय ते बंद होऊन जाईल मित्रांनो. आणि तुम्हाला ह्याच्यापासून 80-90% बंदोबस्त 100% मिळणार आहे मित्रांनो. ही होती आजची माहिती मित्रांनो. जर चांगली वाटली तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.